आपण खमंग आणि खुसखुशीत चकली बनवूया. चकलीचं साहित्य बघून घेऊया. तांदूळ, साबुदाणे, मुगाची डाळ, उडदाची डाळ, ज्वारी, पोहे आणि चण्याची डाळ. दुसरं काय आपण आणखीन बघूया. धने, काळी मिरी, ओवा आणि बडीशेप. आपण सर्व साहित्य धुवून घेऊया. आपण डाळी मिक्स केले ते धुवून घेते. तांदूळ धुवून घेतलेत आपण. डाळ आणि तांदूळ आपण सुकवून घेऊया. डाळ वेगळी घातले, तांदूळ वेगळे घातले सुकायला. एक दिवस लागेल आपल्याला सुकवायला, कारण ऊन आज कमी आहे. आपण चकलीची भाजणी करूया. पहिले गरम मसाले भाजते, पोहे आणि साबुदाणे भाजते. पोहे आणि साबुदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. डाळी सर्व एकत्र टाकले. डाळी भाजल्यात, आपण सुपात काढून घेऊया. तांदूळ भाजून घेते. लास्टला तांदूळ टाकले. तांदळांना जास्त नाही भाजायचं, थोडे गरम करून घ्यायचे. तांदूळ झालेत, काढून घेते. भाजणे आपण थोडी थंड करूया, मग दळायला जाऊया. सर्व मसाला टाकून घेतलाय. पोहे आणि साबुदाणे धुतलेले टाकले. चला आता आपण जात्यावर दळायला जाऊया.
एवढी मी शहाणी आहे बाई.
वेळ लागणार दळायला, लवकर नाही होणार.
तेच म्हणते.
आपलं पीठ दळून झालंय, भरून घेऊयात. बारीक जात्यावर तेवढंच बारीक आहे ना जात्यावर.
याच्यापेक्षा अजून काय बारीक चक्कीवलं तरी दळण असंच असतं की बारीक तेवढे दोन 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 दाणे
हो हो गरगरी. ते तांदळाचं थोडं जाडच पीठ राहतं, एवढं बारीक नाही होत ना. त्याच्यात तांदूळ आहेत ना आपले, आणि धुवून भाजल्यावर थोडं जाडच येतं मग.
ते नाहीच जाड आता, चांगलं आले दळण.
त्याच्यात आपण काय काय टाकलंय ना सर्व,
त्याच्यामुळे ते गडागडा करत होतं ना.
हा मला वाटतं ते साबुदाणे भाजल्यावर कडक होतात ना, आणि ज्वारी पण होते. आपलं चकलीचं पीठ दळून झालंय, चकली बनवूयात. आपण ह्या वाटीने 3 वाट्या पीठ घेणार आहोत. 3 वाट्या पीठ तर 3 वाटी पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम करण्यासाठी भांडं ठेवलंय, आपण पाणी घालूयात 1 वाटी. पाणी गरम होत आहे, आपण 2 चमचे सफेद तीळ घालूयात, 1 चमचा ओवा घालते, 2 चमचे बेडकी मिरचीची पावडर, 1 चमचा भरून मीठ घेतले आपण. आपण 3 वाट्या पीठ घेतलंय, 3 वाट्यासाठी 3 चमचे तेल घालूयात.
1 चमचा हिंग घालते. पाण्यामध्ये हिंग घातला की लगेच ढवळून घ्यायचं, नाही तर हिंगाच्या गाठी होतात. पाण्याला आता आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाणी उकळले, आता आपण बघूया मीठ वगैरे काय लागतंय का. आधीच बघून घ्यायचं, नंतर पिठामध्ये आपल्याला काय टाकता येणार नाही. मीठ बघते मी. तर मी गॅस बारीक केला आहे आणि सर्व पीठ घालून घेते. तर लगेचच पीठ मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. आता आपण गॅस बंद करूयात. पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे, गरम पाणी आहे तेव्हाच. पिठाला झाकण लावून 10 मिनिटं ठेवून देते असंच. नंतर आपण पीठ मळूया. पीठ थंड झाले, एका परातीत काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पीठ मळता येईल. पीठ आपण ओतून घेऊया परातीत. पीठ आपल्याला चांगलं भाकरीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आपल्याला जर पाणी लागलंच तर थोडंसं गरम पाणी केलं होतं ते थंड झालं आहे, तर त्याच्याने पीठ मळून घ्यायचं. पाणी आणि पीठ आपण व्यवस्थित घेतलं आहे, त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. थोडंसं लागलं तर गरम पाणी वापरायचं. पीठ आपण चांगलं मळून मळून घेऊया, म्हणजे आपली चकली चांगली होईल. पीठ आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, जास्त पाणी लावायचं नाही. मळून मळून नरम होतं. जितकं आपण पीठ मळेल तेवढं मऊ होईल. पीठ मळण्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचेच पाणी लागले, जास्त पाणी लागलं नाही. पिठामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. थोडंसं घातलंय, अर्धा चमचा. पीठ आपण भाकरीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट मळलंय. आता आपण एक गोळा काढून घेऊया, जेवढा साच्यात बसेल तेवढा. पण राहिलेलं पीठ ज्या पिठाची उकड काढली त्याच भांड्यात ठेवूया, म्हणजे पीठ आपलं कडक होणार नाही, व्यवस्थित मऊ राहील. पण साच्याला आणि भिंगरीला तेल लावून घेऊया. ब्रश घेतलाय, चमच्याने लावलं तरी चालेल. पूर्ण लावून घ्यायचं म्हणजे पीठ चिकटणार नाही. साच्याला आपण तेल लावून घेतलंय, तर भिंगरी टाकूया आणि पीठ भरून घ्यायचंय. आणखीन थोडं पीठ लागेल. साच्यामध्ये पीठ भरले, त्याच्यावरून थोडंसं तेल लावूया, म्हणजे झाकण लावल्यावर चिटकणार नाही. साच्याला झाकण लावून बंद करूया. पण चकली पाडून घेऊया. चकली आपण तळून घेऊया. तेल गरम झाले, चकली सोडूया. चकली एका बाजूने तळले, आपण उलटी करून घेऊया. चकली तळून झाले, काढून घेते आणि आपल्या राहिलेल्या चकल्या त्या आपण बनवूयात. चला, आपली खमंग आणि खुसखुशीत चकली बनवून तयार आहे. आपण थोडीशी तुकडा चकली बनवले, मोडून बघूयात. चकली बघू शकतो आपण, एकदम पोकळ आतून झाले. याचा अर्थ चकली आपली एकदम खुसखुशीत बनली. याच्यासाठी आपल्याला भाजणी व्यवस्थित करावी लागते. आपण चकलीमध्ये तीळ आणि ओवा घातला तोही उठून दिसतोय. ह्या अशा पद्धतीची चकली बनवण्यासाठी आपल्याला भाजणी व्यवस्थित करून घ्यावी लागते.
आणखी एक, आपण कोणताही पदार्थ तळण्यासाठी जे तेल घेतो ते जेवढं लागणार तेवढंच घ्यायचं, कारण परत परत तेल वापरायचं नाही, आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. 1 किंवा 2 वेळाच तेल वापरायचं. अशी चकली आपण बनवून घरी ठेवली तर मुलांना शाळेच्या डब्यात पण देऊ शकतो. अशा पद्धतीने चकली बनवून बघा, घरच्यांना नक्की आवडेल.